तर मित्र हो, 89 मराठी या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बांधवाचं स्वागत करतो. मित्र हो, दिवसेंदिवस कांद्याचं मार्केट हे कमी होत आहे हे आपण पाहत आलो आहे. याचं मुख्य कारण म्हणजे देशाच्या ज्या मुख्य बाजारपेठा आहेत त्या बाजारपेठेमध्ये मोठ्या प्रमाणात आवक झालेली आहे. खरं तर ऑक्टोंबर आणि नोव्हेंबर या नंतरचा निघणारा जो कांदा आहे तो अत्यंत निरोगी आणि त्याला आवरेज जास्त पडत आहे. त्यामुळेच खरं तर सध्या कांद्याची आवक वाढली असून जर केंद्र सरकारनं निर्यात शुल्क कमी केलं आणि निर्यातीला चालना दिली तरच आगामी काळामध्ये कांद्याच्या दरामध्ये सुधारणा होईल, अन्यथा दिवसेंदिवस सरासरी 300 रुपयानं मार्केट हे कमी होत राहणार आहे. आज सोलापूर बाजार समितीमध्ये जवळजवळ 200 ते 300 रुपयाची घसरण या ठिकाणी पुन्हा एकदा पाहावयास मिळालेली आहे. तर मित्रांनो, पाहूया आता कांद्याची लिलाव.
800, 900, 1000, 1011, 11, 11.5, 12, 12, 12.5, 13, 13, 13.5, 13.5, 14, 14, 14, 1400, 1400, 1400.
1050, 21, 21, 21, 2100 रुपये, 2100 रुपये, 21.5, 21.5, जांदे, 21.5, 21.5, 21.5, 21.5, 22.5, 22.5, 2300 रुपये, 2300 रुपये, 2300 रुपये.
9.5, 9.5, 9.5, 9.5. हा, 1000 रुपये, 1000, हा, 1000 रुपये, 1000 रुपये. 1600, 1600, 1600, 1600 रुपये, हा, 1600 रुपये, 1600.
16, 1600 जाने का 16, 2000, 2000, 2000 जाने का 2000, 2000, 2000 जाने का 2000.
घटे घटे 2200 घटे ज्यादा हमारे को. ओ जी.
2200 है बे, 2200 रुपये.
2000, 2000, 2000 है बोई. हाँ, हो हो.
30 रुपये किलो, 30 रुपीज पर kg. नमस्कार शेतकरी राजे.
नमस्कार.
काय रेट गेला कांदा?
2325.
नाही, आता हा एक नंबर.
हा, 2325.
हा एक नंबर कांदा कसा गेला तुमचा?
3025.
3025.
हा.
दोन नंबर?
2300.
2300.
हा.
अजून तीन नंबर बी आणलाय का?
हा, आणलाय की.
तो कसा गेला?
ते विकायचं आहे अजून पलीकडे.
विकायचा आहे ना?
हा, पाठीमाग.
एक नंबर 3025 रुपये ज्याचा भाव गेला आहे, तो किती बॅग आहेत?
ते 56 आहे त्या.
बर बर. आणि हे 2325चा?
2325 किलो 22 बॅग आहे त्या.
बर, तुमचं नाव काय म्हणलं?
महादेव गुरव.
मुक्काम पोस्ट?
मुक्काम पोस्ट खडकलगाव.
तालुका?
बार्शी.
म्हणजे सोलापूर जिल्ह्यातलंच आहे.
हा, सोलापूर जिल्हा.
एकूण किती एकर कांदा आहे तुमचा?
माझा 10-12 एकर आहे सगळा टोटल, लहान मोठा.
बर, आतापर्यंत किती बॅगा विकल्या?
आतापासून 300 बॅग ऐकली, 300.
मग त्याला काय दर मिळाला?
त्याला 3500पासून मिळालं.
3500च्या आतच मिळाला का?
3500 आता.
बर बर. म्हणजे आता तुम्हाला प्रत्येक प्रति एकर काय ॲव्हरेज मिळते कांद्याचं?
आता ह्या वर्षी पावसामुळे जरा थोडं ॲव्हरेज कमी आहे, नाहीतर ॲव्हरेज चांगलं निघत आहे.
बर, तरी किती आता काढताय? आता सध्या जी काढणी चालू आहे त्याच्यामध्ये किती ॲव्हरेज भेटते?
आता 100 आहे म्हणा, 100 एकरी.
एकरी 100?
हा, 125.
100 125. मग तुम्हाला एकरी खर्च काय आहे कांद्याचा?
एकरी खर्च जास्त येतो, 50-60 हजार रुपये होतो सगळा टोटल बाजारात आणायला.
गेल्या वर्षी केला होता कांदा?
होय.
मग गेल्या वर्षी किती एकर केला होता?
गेल्या वर्षी कमी होत पावसामुळं.
किती एकर केला होता?
कमी तरी 3 एकर होतं.
बर, गेल्या वर्षी काय रेट मिळाला?
गेल्या वर्षी काय लक्षात नाही एवढा.
तरी पण म्हणजे गेल्या वर्षी पैसे झाले का कांद्याचे?
होय, बऱ्यापैकी झालं.
हां, किती झाले 3 एकरात गेल्या वर्षी?
3 एकरात कधी 3 लाख रुपये झाले.
हां, आता यावर्षी आतापर्यंत किती किती झाले पैसे 12 एकरातले? आता विकला किती एकर?
3 एकर झाला असेल, 3-4 एकर.
3 एकर चा मधला एक विकलाय. मग अंदाजे किती मिळाले?
अंदाजे तरी बी 3-4 लाख रुपये झाले, 4 लाख रुपये झाले.
3-4 लाख रुपये झालेत. अजून तुमचा जवळजवळ 8-9 एकर कांदा बर बर.
8-9 एकर आहे.
मग तुम्हाला कांदे शेती परवडते का कांदे शेती?
मग काय करायचं, दुसऱ्या पिकापेक्षा आपलं बरं होतं म्हणायचं, त्या लवकर आपलं 4 महिन्यात होतं मोकळं.
हा, तुमच्या म्हणजे तुम्ही ऊस म्हणा किंवा दुसरं काय करत नाही, त्यामुळं पाणीच पुरत नाही उन्हाळ्यामध्ये.
पाणी हे आम्हाला कमी नाही, नाही. उन्हाळ्यात पाणी.
त्यामुळं कांदा हे चलनी पीक तुम्हाला बरं वाटते.
हा, बरोबर.
बरं, तुमच्या कांद्याला एकदम क्वालिटी खास आहे.
हा.
एकसारखा आणि कलर वगैरे एकदम कलरफुल आहे. नेमकं कुठलं बियाणं आहे हे?
हे बियाणं गरवा.
गरवा.
हा.
बरं बरं. मग गरवा असल्यामुळेच तुम्हाला थोडा रेट मिळाला.
हा हा.
तर गरवा कांद्याचं काय वैशिष्ट्य आहे?
वजन चांगलं येत आहे.
वजन येते एका क्वालिटी आणि वजन चांगलं आहे.
हा.
मग एक बॅग तुमची किती किलो भरली?
ते साधारण बॅग 57-58ची वरती आहे.
57-58 किलो.
माझा माल बघून नाही, असं लहान मोठी साईज.
मग इतरांपेक्षा तुमच्या कांद्याचं वजन जास्त येते म्हणताय की?
वजन आलं चांगलं, आपलं गावरान नाही नाही.
हां.
तर ह्याच्यावर काय रोगराई काय?
रोगराई पडतेच का, मावा करप्या येतो.
हां. हां, काय फवारणी केल्या का नाही?
केले फवारण्या.
फवारणी केल्या.
हा.
बर, हे काय पेरलेलं आहे का लागण केली?
हे लागवड आहे.
लागवड आहे.
हा, दोन्ही पण असते, पेरणी पण असते आणि लागवड पण असते.
बर, यावर्षी लागवड केली का पेरणी किती केली, लागवड किती केली?
पेरणी 6, 7, 7-8 एकर आहे पेरणी, 2-3 एकर लागवड आहे.
2-3 एकर लागवड आहे.
लागवड.
बरं, पेरणी केल्यानंतर तुम्ही तणनाशक फवारता का खुरपण करताय?
तणनाशक मारतो. तणनाशक मारून पुन्हा उपटन घेतो करून.
हा, उचलतण करून घेता.
उचलतन करून घेतो.
हा, आणि लागणीच्या कांद्याला बी तसंच?
हा, लागवडीला पण तसं.
सगळं सगळं झालं ते तणनाशक मारायचं आधी.
तणनाशकचा वापर करतायच?
होय.
बर बर.
प्रत्येक जण करते तणनाशक वापर.
तुम्ही किती आणलाय कांदा तुम्ही आजोबा?
20-25.
20-25 ठीक आहे. बर, काय कुठलं गाव तुमचं?
आम्हाला पाक खाल्लं. बार्शी तालुक्यात.
नाव काय?
सिंद्री.
नाव?
उतरी शेत.
बर बर. तुम्हाला एकरी किती ॲव्हरेज भेटलं?
काहीच नाही यंदा.
बर.
एकरी 150-200 मिळत असते. यंदा 25 सुद्धा मिळलं नाही.
मग यावर्षी तुमची कांदे शेती झोपली.
पाक झोपली.
मग या
गेल्या वर्षी 500 पिशवी आलतं कांदा, तेवढ्याच राहणार. यंदा बी तेवढाच होता आणि यंदा आला 25 पिशवी.
मग यंदा कांदे शेती तोट्यात आहे.
चांगली साधी आहे.
तुमचं काय नाव? तुमचं काय नाव? तुमचं किती एकर आहे कांदा?
कांदा एकर बरोबर.
बर, किती बॅगा निघाल्या?
25.
25च?
हा.
मग लागवड केली होती का पेरणी केली ते?
लागवड केली.
हा, मग मला सांगा, आता पावसाळ्यानंतर तुम्ही लागवड केली तरी सुद्धा तुम्हाला ॲव्हरेज कसं भेटलं नाही?
पावसाने चिचली हो नाही.
पावसाळ्यातच केली.
पावसाळ्यात केली होती.
पावसाळ्यात.
हा, म्हणजे यावर्षी तुमची सुद्धा कांद्याची शेती
गोत्यातच आहे.
तोट्यात आहे. तर मात्र तर शेतकरी बंधूंनो, हे होते महादेव गुरव, बार्शी तालुक्यातील खडकल गावचे, की त्यांनी आज गारवा कांदा आणला होता आणि त्याला तब्बल 3025 रुपये इतका दर मिळाला असून त्यांनी जवळजवळ 12 एकर कांदा केलेला आहे. तर गुरव साहेब, आपण आज मार्केटमध्ये सर्वाधिक दर मिळवला आहे, त्याबद्दल मी 89 मराठी व माझ्याकडून तुमचं हार्दिक अभिनंदन करतो आणि यापुढं तुम्हाला असंच यश मिळो हे अपेक्षा करतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.
नमस्कार.
तिथं ही एक.